Panhala तालुक्यातील कोडोली इथल्या श्रावण अजित गावडे या दहा वर्षाच्या चिमुकल्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी अंत झाला. गणपती मंडळामध्ये खेळत असताना अचानक त्रास जाणवू लागल्यानं तो पळत घरी जाऊन आईच्या कुशीत विसावला आणि तिथेच त्यानं अखेरचा श्वास घेतला. अवघ्या दहा वर्षाच्या चिमुकल्याचा हृदयविकारानं बळी गेल्यानं कोडोली आणि परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये.
Panhala तालुक्यातील कोडोली इथल्या वैभवनगरमध्ये अजित गावडे कुटुंबासह राहतात. गुरुवारी संध्याकाळी अजित गावडे यांचा दहा वर्षीय मुलगा श्रावण हा गणपती मंडळामध्ये इतर लहान मुलांबरोबर खेळत होता. खेळता खेळता त्याला अचानक त्रास होऊ लागल्यानं तो पळत घरी जाऊन आईजवळ आला आणि मला त्रास होऊ लागलाय असं सांगू लागला आणि अवघ्या काही क्षणाच्या आत त्याच्या आईच्या कुशीमध्ये दुर्दैवी अंत झाला. तीव्र स्वरूपाच्या हृदयविकाराच्या झटक्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज कुटुंबियांनी व्यक्त केलाय.
बुधवारी रात्री साडेसात पावणे आठच्या दरम्यान माझा पुतण्या श्रवण अजित गावडे हा मंडळाच्या ह्याच्या गणपतीच्या मंडळामध्ये खेळत असताना अचानक त्याला त्रास व्हायला लागला. ते त्याला जाणवल्यानंतर तो डायरेक्ट घरी आला आणि मम्मीच्या मांडीवरती पडला आणि म्हटला, मम्मी कसं तर व्हायला. तो तिथंच शांत झाला.
दरम्यान मनमिळाऊ आणि खेळखळ स्वभावाच्या श्रावणचा अचानक मृत्यू झाल्यानं गावडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अजित गावडे यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य होती. त्यांच्या मुलीचा चार वर्षांपूर्वी मृत्यू झालाय आणि आता एकुलता एक श्रावणचाही अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं गावडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे कोडोली आणि परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये.